आणि आलेलो आहोत बंधाऱ्यावर आणि ज्या ठिकाणाहून बंधारा भरल्यानंतर पाण्याची सांड निघते, पाणी बाहेर जातं, तर त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि छान छान बघा, याच ठिकाणाहून पाणी निघतं, पाणी जे आहे ते बाहेर जातं. तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो आहे. आणि बंधारा देखील भरला असला तरी देखील थोडंसं कमीच पाणी या बाजूने वाहत आहे. आणि पाणी जे आहे ते अगदी नितळ आहे, एकदम छान आहे आणि संत संत छान छान वाहत आहे. आणि या ठिकाणी एक बाईकवर पाणी भरण्यासाठी आलेला आहे एक नागरिक आणि तो गाडीला दोन्ही ड्रम बांधून आता पाणी नेतोय. छान छान आहे, लय भारी आहे, एकदम मस्त. आणि दादू आणि आधी दोघं गेलेले आहेत पुढे आणि मी देखील चाललो आहे. त्यांची इच्छा आहे की या पाण्यामध्ये आंघोळ करावी, परंतु अंडरपॅन्ट आणलेली नाही आहे, टावेल आणलेला नाही आहे आणि तरी आंघोळ करण्याची इच्छा आहे. बघू आता, जसं जसं मनात येईल तसं तसं आंघोळ वगैरे करू. किती सुंदर आहे ना, हिरवा निसर्ग फुलला आहे, खूपच छान. आधी उड्या मारतोय, लेफ्ट राईट लेफ्ट राईट. आणि आधीने कपडे काढलेले आहे दादूनी आणि पाण्यात जात आहे. त्यांच्यानंतर मी देखील जाणार आहे. <laughs> कसं आहे पाणी? हां, जास्त खोल नाही ना? हो. आणि गार गार पाण्याचा आनंद घेत आहेत. हो, आणि <laughs> आंघोळ करतायत. मी देखील जाणार आहे आंघोळ करण्यासाठी. <laughs> आणि छान छान पाण्यामध्ये <laughs> आंघोळ करतायत, मस्त, लय भारी. गावाकडं आलं म्हणजे हाच खराखुरा आनंद घेता येतो निसर्गाचा. इकडे बाजूला मेंढ्या आहेत मग आणि अनेक नागरिक राहतात. खूप छान छान असं हे निसर्ग थोडा खोल पाण्यात गेलेला आहे.
वाव, लय भारी, लय भारी. हा, छान छान. लोशिंगवे गावातील ही पाण्याची सांड आणि त्यामध्ये आधी डुबुक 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 उड्या मारतोय.
आधी
आणि दादूला पाण्यात पोहताना बघून मला देखील गारगार पाण्याचा आणि त्यात आंघोळ करण्याचा मोह आवरता आला नाही आणि टावेल, बनेल आणि अंडरपॅन्ट न आणता अशाच पाण्यात मी उतरलेलो आहे. छान छान गारगार पाणी. वाव, सुंदर पाणी आहे, गार एकदम. आहा, आणि मी बी पाण्यात आलेलो आहे आता आणि आधी बरोबर आंघोळ करतोय. हा. मस्त मस्त वाटतंय. पाणी कमी आहे, पण कमी पाण्यातच आनंद बरा वाटतो, कारण की खोल पाण्यात जाऊन डुबल्यापेक्षा खूपच छान आहे. लय भारी पाणी. थोडं गढूळच आहे. परत गार पाण्यात आंघोळ करून घेणार आहे, पण आनंद घेतलेला आहे पाण्यात पोहण्याचा. लय भारी. आणि आधीच्या अंगावर पाणी टाकतोय. ये बापरे, आधी उडवतोय, उडव, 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 उडव ना पाणी, उडव ना. आहा, आहा, लय भारी. आधी दाखव. हा, आणि मस्तपैकी छान छान, लय भारी. आता मी चांगल्या पाण्यात जाऊन आंघोळ करणार आहे. या बाजूला नितळ पाणी आहे खडकावर. पॅन्ट देखील ओली झाली नाहीये. बाबा, लय भारी वाटतंय, छान छान. बापरे, थंड आहे खूप. मस्त मस्त निसर्गाचा आनंद. यावर्षी पैण्याला गेलो नाही, परंतु आज जणू पैण्याला आलेलो आहे असं वाटतंय.
खूप खूप भारी, लय भारी, प्रसन्न वाटतंय, छान छान. Bye bye.
आणि तसेच ओले कपडे घालून मग समोर दिसणाऱ्या मेंढरांकडे आम्ही गेलेलो आहोत आणि मेंढ्यांना हात लावलेला आहे. सर्व मेंढरं माझ्याकडे एकसारखी बघत होती आणि छान छान फोटो काढलेले आहेत. मेंढरांबरोबर काही मुले होती, ती बाहेर गेली आम्हाला बघून. व्हिडिओ मागे पुढे झाला पुन्हा आलो.
ए चला लवकर बाहेर. गार हवा आहे आणि थंड पाणी आणि मेंढ्या सुटलेल्या आहेत चरण्यासाठी. बाजूलाच आम्ही ज्या ठिकाणी आंघोळ करतोय त्याच ठिकाणी साईडला मेंढ्या देखील आहेत. मेंढ्यांमध्ये आलेलो आहेत आता मेंढ्या. आणि या ठिकाणी छान छान घोडे आहेत आणि बघतायत आमच्याकडे. बाजूने अजून मेंढ्या आहेत. बघा हे वासरू, वासरू नाही, बकरीचं पिल्लू बसल्या बसल्याच दूध पेत होतं आणि बघतोय आमच्याकडे हे नवीन पाहुणे कोण आलेत. आले बघा. हा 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 शिंगरू, वाव. बघा कसं दूध पेत आहे ते, दोन्ही दूध पेत आहेत. आईची माया आहे बघा, आईने दोघी बच्चांना जवळ घेतलेला आहे. छान छान आहे, लय भारी. कटकट वस्तू बनवल्या जातात, त्यामध्ये घोंगडी वगैरे आणि असं निळा निळा टपकावा दिलेला आहे त्यावर. खूप भारी आहे आणि खूपच छान. आणि ही जी मेंढरं आहेत हीच खरं शेतकऱ्याची संपत्ती, लक्ष्मी आहे. आणि या बकऱ्या, या मेंढ्या, गाय, बैल हे पशुधन आहे आणि या पशुधनापासूनच आपल्याला जे शेतीसाठी खत मिळतं. सकाळी सकाळी चहा घेतो, या चहामध्ये टाकण्यासाठी दूध मिळतं आणि खूप छान छान आहे. ही जी हिरवीगार वनस्पती आहे हीच त्यांचं अन्न आहे. त्यामुळे निसर्ग जर का पडला तर छान छान वनस्पती त्यांना खायला भेटते. आपण बघू शकतो सुई बाबूळ आहे, त्याचे ते पाला खातायत मेंढरं. आणि मागे आधी खेळतोय बघा बकरी बरोबर. मागे दाखव ना खाली हळू कट कट करू.
हैया. सर.
फोटो बी साईडला चिटकं ठेवलं का? वाव वाव, हे एकदम भारी वाटतं, छान छान, लय भारी. सर्व बघतायत मेंढ्या माझ्याकडे. कोण आले? हा, आवाज दे आवाज. ओ, कसा आवाज काढता तुम्ही? बोला बोला बोला. हा, <laughs> असं ना डोळे बघून माझ्याकडे बघतायत सर्व. हा? सागर किनारे चल, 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 चल. घाबरते बघा, घाबरते बघा मेंढा. <laughs> वाव, चला बाय, निघू आता.
आणि मग घरी आलेलो आहे आणि छानपैकी झोका खेळण्याचा आनंद देखील घेतलेला आहे. अगोदर आधी खेळत होता झोका आणि मग मी देखील मस्त मस्त झोका खेळलेलो आहे. छान छान सकाळी सुंदर अशी आजची रम्य पहाट, मस्त गारगार पाण्यात आंघोळ करून व झोका खेळून मेंढरांबरोबर जाऊन छान छान सुंदर ग्रामीण भागातला निसर्गाचा आनंद घेतलेला आहे. थोडीशी शूटिंग जास्त मोठी झालेली आहे, परंतु सर्व व्हिडिओमध्ये मी आपणास दाखवलं आहे. शेतकरी वर्ग बघा, घरासमोर आंब्याची झाडं, पपई, नारळ आणि देवडांगराचा हवेल हे सर्व लावलेले असतात. सीताफळं लावलेले आहे आणि आता सीताफळंसुद्धा पिकलेले आहे. झाडावरती सीताफळं आम्ही पिकलेली खाल्लेली आहे. सूर्यफुलाचं झाड देखील आहे.
एकच का बरं लावलंय? खूप लावायला पाहिजे सूर्यफुलं. हा ना? किती सुंदर आहे बघा सूर्यफूल. वाव, लय भारी, एकच नंबर.
मी एवढं किती राव तरी खात नाही.
होती बरं का, लागली होती खायला.
हा हा.
ए बापरे, याला आळी पडली बरं का. पानं पानं खात आहे. वाव, यावर्षी पाऊस जोरदार आहे, त्यामुळे मक्का चांगला आहे. परंतु मक्यावर जे आहे ते असे किडे पडलेले आहेत आणि ते किडे जे आहेत ते पानं खात आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो. याला काय म्हणता, या आजाराला सांगता येणार नाही, पण जी आळी असते ती मध्ये घुसते याच्यात आणि पूर्णपणे बघा असं पान खाल्लेलं आहे. तर या ज्या लोशिंगाच्या भागामध्ये आहे बरेचसे झाडं खाल्लेले आहे बघा, इथेही झाडं खाल्लेले आहे. हे बघा पूर्ण झाडच ते करून टाकलेलं आहे. आता मला वाटतं काहीतरी युरिया खत वगैरे दिलेलं आहे मक्काला, परंतु लहानचं मोठं करताना पीक खूप मेहनत घ्यावं लागते शेतकरी वर्गाला. बघा कशा आळ्या पडलेल्या आहे, कसे पानं खाल्लेले आहे, पूर्ण चाळणी चाळणी केलेली आहे. आणि यामुळे जे नंतर जे कणीस फेकतं ते एक लहान येतं, याचा परिणाम होतो. या ठिकाणी मोर देखील आहे. सकाळी सकाळी ज्यावेळेस पेरणी केली की हे मोर ते दाणे वेचून खातात आणि त्यामुळे जरा असं पातळ वगैरे येते मका, परंतु चांगली आलेली आहे मका या ठिकाणी. आणि रानडुकरांचा देखील त्रास असतो. बघा छान छान बांधावर पपईचे झाड लावलेलं आहे, इकडे सागाची झाडं आहेत, खूप छान आहे. बरंच या काही ठिकाणी मका मोठी दिसते, काही ठिकाणी लहान दिसते. म्हणजे खत कमी जास्त होतं त्यामुळे असा प्रकार होत असावा. छान वाटतंय, लय भारी. चला आम्ही देखील नाशिकवरून पपई आणलेले आहेत आणि ते रोपं आता लावायचे आहेत. चला पण.
योगायोग नागपंचमीला आम्ही आलो आणि आता दादांची थोडी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे चाळीसगावला त्यांना घेण्यासाठी निघालेलो आहोत.
निघालोय आम्ही आता. रिटर्न प्रवास चालू झालेला आहे. आता करजगावला जायचंय आणि
मध्ये आपल्या जांबाच्या आणि त्याच्यामध्ये ती काहीतरी राहायचं पोर का काय.
चला येतो आम्ही आता.
माझी बहीण मनीषाने भरपूर भजे खाऊ घातलेले आहे. चला निघालो आता.